Chhagan भुजबळांनी येवल्यात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. यावेळेस पूरग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा भुजबळांपुढे मांडल्या आणि त्यावेळेस या शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. येवल्यात अतिवृष्टीमुळे कांदा, मका, सोयाबीन या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्ण महाराष्ट्राला उभं राहणं गरजेचं आहे असं Chhagan भुजबळांनी म्हटलंय.
घरात पाणी शिरलं, इथं घरामध्ये पाणी आलं होतं.
अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे. आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे.
मला मागे कॅमेरा.
कधी शेतकरी पुरुष सुद्धा धाय मोकलून रडतायत. की ह्या वेळा म्हणजे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.